नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप महत्त्वाच्या ग्रंथावर बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी.
हो, महाराष्ट्रासाठी तर हा ग्रंथ म्हणजे एक आधारच आहे.
अगदी. आणि आज आपण ज्ञानेश्वरीमधला जो सातवा अध्याय आहे त्यातल्या अगदी सुरुवातीच्या पहिल्या बारा ओव्यांवर लक्ष केंद्रित करणार आहोत.
हम्म.
आपल्याकडे या मूळ ओव्या आहेत आणि आपला उद्देश आहे की यातला जो खोल अर्थ आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
बरोबर, कारण वरवरचा अर्थ तर आपल्याला कळतो, पण माऊलींना काय सांगायचं ते महत्वाचं.
तर या ओव्यांमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत ज्ञान आणि विज्ञानाबद्दल.
हो, आता हे शब्द थोडेसे म्हणजे नेहमीच्या अर्थाने नाहीये तिथे.
बरोबर. ज्ञान म्हणजे फक्त माहिती नाही आणि विज्ञान म्हणजे काही लॅबमधलं सायन्स नाही.
अगदी.
इथे ज्ञान म्हणजे परमात्म्याबद्दलचं सैद्धांतिक ज्ञान, थिअरेटिकल नॉलेज आपण म्हणू शकतो.
आणि विज्ञान?
विज्ञान म्हणजे तेच ज्ञान जेव्हा प्रत्यक्ष अनुभवात येतं, साक्षात्कार ज्याला म्हणतात, रिअलाइज नॉलेज.
हां.
अच्छा, अनुभूती.
हो, अनुभूती. तर श्रीकृष्ण हेच सांगणार आहेत.
आणि हे ज्ञान इतकं महत्वाचं का आहे? म्हणजे ते मिळवणं इतकं गरजेचं का? आणि अवघड सुद्धा.
हो, त्यावरच बोलूया आपण. सुरुवात करूया पहिल्या दोन ओव्यांपासून.
हो, नक्की. पहिली ओवी आहे, आता अर्जुना ऐक निजधर्म, जो बोलेन मी तो शास्त्रवचन परम.
हम्म. आणि दुसरी, ज्ञान विज्ञान सप्रमाण, ऐक मना सांगतो आपण.
इथे श्रीकृष्ण फक्त उपदेश नाही देतायत असं वाटतंय, ते खात्री देतायत अर्जुनाला.
अगदी. ते म्हणतायत की हे बघ, मी जे सांगतोय ना ते काही ऐक्यू बोलक्यू नाहीये, कुठल्या तरी पुस्तकातलं नाहीये.
हम्म.
हे परमशास्त्रवचन आहे, म्हणजे हे अंतिम सत्य आहे आणि माझ्या स्वतःच्या अनुभवावर आधारित आहे, सप्रमाण.
अच्छा, म्हणजे हे ज्ञान आणि विज्ञान दोन्ही अनुभवाचं सार आहे.
बरोबर. आणि इथे तो निजधर्म शब्द पण महत्वाचा आहे.
हो, त्याचा अर्थ काय घ्यायचा इथे?
कर्तव्य. नुसतं कर्तव्य नाही, इथे कदाचित आत्म्याचा मूळ स्वभाव म्हणजे परमात्म्याशी एकरूप होणं, तो मार्ग, हा खरा निजधर्म असावा.
अच्छा, म्हणजे हे काहीतरी खूप खोलवरचं सांगतायत श्रीकृष्ण.
अगदी. हे काही वरवरचं बोलणं नाहीये, हे अगदी अनुभवाचं प्रकटीकरण आहे.
पण मग हे इतकं सहज उपलब्ध नाही हे पण लगेच स्पष्ट होतं नाही का तिसऱ्या ओवीत?
हो, लगेच. तिसरी ओवी सांगते, सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये यतताम अपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वतः.
म्हणजे हजारो माणसांमध्ये एखादाच सिद्धीसाठी म्हणजे आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करतो.
हो, आणि प्रयत्न करणाऱ्या हजारो सिद्धांमधूनही एखादाच मला म्हणजे परमात्म्याला खऱ्या अर्थाने जाणतो, तत्वतः.
बापरे!
माऊली काय म्हणतात बघा, जन्माजन्मी जो शोधिती तोची हा मार्ग लाभे निश्चिती.
म्हणजे ही काही सहज मिळणारी गोष्ट नाही.
अजिबात नाही. यासाठी अनेक जन्मांची साधना लागते, प्रचंड तळमळ लागते आणि अर्थातच देवाची कृपा.
पण हे इतकं दुर्मिळ का? म्हणजे आपण सगळेच का नाही प्रयत्न करत किंवा आपल्याला का नाही मिळत?
कारण आपण बहुतेक वेळा बाहेरच्या जगात अडकलेले असतो ना.
ही जी माया आहे, हा जो पसारा आहे जगातला, त्यातच गुरफटून जातो आपण.
हम्म.
त्यातून बाहेर पडून आत बघणं, स्वतःला शोधणं, यासाठी खूप धैर्य लागतं, सातत्य लागतं.
म्हणजे हे ज्ञान मिळवायला खरंच खूप मोठी किंमत मोजावी लागते म्हणायची, साधनेची, त्यागाची, अनेक जन्मांच्या प्रयत्नांची.
बरोबर.
बरं, मग इथून पुढे भगवंत त्यांच्या मायेबद्दल सांगायला लागतात. ही माया म्हणजे काय नक्की, जिच्यामुळे हे सगळं इतकं कठीण होतंय, ती शक्ती?
हो, हा खूप इंटरेस्टिंग भाग आहे. ओवी चार आणि पाच मध्ये श्रीकृष्ण स्वतःच्याच एका शक्तीबद्दल सांगतात, जिला माया म्हणतात किंवा प्रकृती.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात, भूमिरापो नलु वायुः खमो मनो बुद्धिरेवच अहंकार इतियम मे भिन्न प्रकृतिरष्टधा.
ओके. पृथ्वी, आप म्हणजे पाणी, अनल म्हणजे अग्नी, वायू, ख म्हणजे आकाश.
ही झाली पंचमहाभूत.
बरोबर. आणि पुढे?
आणि त्यासोबत मन, बुद्धी आणि अहंकार अशी ही आठ प्रकारची माझी प्रकृती आहे. अष्टधा प्रकृती.
अच्छा, हीच ती अष्टधा प्रकृती. ही जड प्रकृती झाली, बरोबर, मटेरियल एनर्जी.
अगदी. आपण जे जग पाहतो, अनुभवतो, ते याच आठ घटकांनी बनलेलं आहे.
पण इथे एक गोष्ट आहे. ही भगवंतांचीच शक्ती असली तरी ती भिन्ना म्हणजे वेगळी किंवा जड म्हटली आहे.
हो, बरोबर पकडलात. कारण ह्याच्या पुढच्या श्लोकात म्हणजे ओवी सहामध्ये ते म्हणतात की ही माझी अपरा म्हणजे निकृष्ट जड प्रकृती आहे.
अच्छा.
पण याहून वेगळी माझी दुसरी परा म्हणजे श्रेष्ठ चेतन प्रकृती आहे, जी जीवस्वरूप आहे आणि जिने हे सगळं जग धारण केलंय.
ओ हो, म्हणजे दोन प्रकारच्या प्रकृती आहेत.
हो, माऊली या पराप्रकृतीला दैवी प्रकृती म्हणतात. ही प्रकृती माझी दैवी, सर्व सृष्टी याच्यापासून झाली जीवी.
म्हणजे जड जग आणि त्यातला चैतन्य दोन्ही परमात्म्याच्याच शक्ती आहेत, पण त्यांचे लेव्हल्स वेगळे आहेत.
अगदी. ही अष्टधा प्रकृती म्हणजे जगाचं मटेरियल कॉज आणि परमात्मा स्वतः एफिशियंट कॉज.
बरं, मग ही अष्टधा प्रकृती, ही माया जी आपल्याला दिसते, जाणवते, आपलं शरीर, मन, बुद्धी सकट, ही जरी भगवंताची शक्ती असली तरी ती जड आहे, अपरा आहे.
जी हो.
आणि आपलं खरं स्वरूप त्या पराप्रकृतीशी, त्या चैतन्याशी जोडलेलं आहे. मग ही अपरा प्रकृती आपल्याला बंधनात कशी टाकते?
चांगला प्रश्न आहे. बघा, ही प्रकृती स्वतःहून वाईट नाहीये, ती निर्मिती आहे भगवंताची.
मग?
पण गडबड तेव्हा होते जेव्हा जीव म्हणजे आपण अहंकारामुळे आणि अज्ञानामुळे स्वतःला फक्त हे शरीर, मन, बुद्धी समजायला लागतो.
अच्छा, जे या प्रकृतीचेच भाग आहेत.
बरोबर. आणि मग आपण त्या प्रकृतीच्या तीन गुणांमध्ये अडकतो, सत्व, रज, तम. मग सुख, दुःख, राग, द्वेष हे सगळं सुरू होतं. यालाच बंधन म्हणतात.
हम्म, कळलं.
पण जर आपण या अष्टधा प्रकृतीचं स्वरूप ओळखलं तर काय होतं? आपल्याला कळतं की अरे, जे बदलतंय, जे नाशवंत आहे, ते आपलं खरं स्वरूप नाहीये.
हम्म.
आपलं खरं स्वरूप त्या पलीकडचं आहे, ते चैतन्याशी जोडलेलं आहे. हे ज्ञान आपल्याला मग अलिप्त व्हायला मदत करतं.
म्हणजे आपण जगाकडे, अनुभवांकडे साक्षीभावाने पाहू शकतो.
अगदी. मायेला ओळखलं की तिच्यातून बाहेर पडण्याचा रस्ता दिसतो.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे जगात जे काही आहे, अगदी आपलं शरीर, मन, बुद्धीसुद्धा, हे जरी परमात्म्याच्या अष्टधा प्रकृतीचा भाग असलं तरी आपलं खरं स्वरूप त्याहून वेगळं आहे.
हो.
मग याचा अर्थ असा घ्यायचा का की परमात्म्याहून वेगळं असं काहीच नाहीये जगात, सगळं त्याच्यातच आहे?
अगदी तोच मुद्दा. पुढची ओवी, सातवी ओवी, हेच सांगते. श्रीकृष्ण म्हणतात, मत्तः परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणाइव.
म्हणजे हे अर्जुना, माझ्याहून श्रेष्ठ किंवा वेगळं असं काहीही नाही, हे सगळं जग माझ्यातच ओवलेलं आहे.
जसे मणी धाग्यामध्ये ओवलेले असतात. हे खूप पॉवरफुल स्टेटमेंट आहे.
खरंच.
याचा अर्थ परमात्मा फक्त निर्माता नाही, तर तोच सगळ्या अस्तित्वाचा आधार आहे. त्याच्याशिवाय काहीच नाही. सगळं त्याच्यात आहे, त्याच्यामुळे आहे. म्हणजे द्वैत, वेगळेपण उरतच नाही.
पण हे समजायला खूप अवघड वाटतं. म्हणजे आपण जग बघतो, त्यात कितीतरी वेगळ्या गोष्टी आहेत, व्यक्ती आहेत, अनुभव आहेत, मग सगळं एकाच परमात्म्यात कसं ओवलेलं असणार?
बरोबर आहे. म्हणूनच माऊली इथे एक सुंदर उदाहरण देतात.
हो, ते मोत्यांच्या माळेचं.
बरोबर.
अगदी.
ज्ञानेश्वर माऊलींची ही खासियतच आहे. गीतेतली मूळ कल्पना ते इतक्या सहज, सुंदर उदाहरणांनी स्पष्ट करतात.
हम्म.
यात सातव्या ओवीचा अर्थ सांगताना ते आठव्या आणि नवव्या ओवीत म्हणतात, मोतियांची माळ जर पाहावी तरी दोरा अंतरी दिसेना कधी, जैसा दोरा मण्यांसी धरीती तसा मी जगासी आधार देतो निश्चिती.
वा, किती छान दृष्टांत आहे.
आहे की नाही? आपण जेव्हा मोतियाची माळ बघतो तेव्हा आपलं लक्ष त्या मोत्यांवर जातं, चमकणाऱ्या, सुंदर.
हो.
पण त्या सगळ्यांना एकत्र ठेवणारा जो धागा आहे तो आपल्याला पटकन दिसत नाही, तो आत असतो. पण त्या धाग्याशिवाय ती माळच होऊ शकत नाही, मोती विखुरले असते.
बरोबर.
माऊली म्हणतायत तसंच आहे. हा परमात्मा या विश्वाचा अदृश्य आधार आहे. तो आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, पण त्याच्यामुळेच हे जग आहेच, चालतंय.
हम्म, ग्रह तारे फिरतायत, ऋतू बदलतायत.
जीव जन्माला येतायत, वाढतायत. या सगळ्यामागे एक सूत्र आहे, एक शक्ती आहे. ती शक्ती म्हणजे परमात्मा.
म्हणजे जे दिसतं तेच फक्त खरं नाही.
अगदी. दिसणाऱ्याच्या मागे जो अदृश्य आधार आहे तो जास्त महत्वाचा आहे. आपण रोजच्या आयुष्यात किती वरवरच्या गोष्टींमध्ये अडकतो, नाही का?
खरंय, व्यक्ती, घटना, पण त्या सगळ्यांना जोडणारं जे एकच तत्व आहे ते लक्षातच येत नाही.
बरोबर.
याचा अर्थ परमात्मा केवळ आधारच नाही, तर प्रत्येक गोष्टीच्या आत पण आहे, त्याच्या गाभ्यात.
निश्चितपणे. आधार म्हणजे फक्त बाहेरून पकडणं नाही, तर आतून व्यापून असणं सुद्धा. आणि पुढच्या ओव्या दहा, अकरा, बारा हेच सांगतात.
कसं?
परमात्मा तर सांगतात की ते फक्त जगाचा आधार नाहीत, तर जगातल्या प्रत्येक वस्तूच्या आणि जीवाच्या सारतत्वात म्हणजे एसेन्समध्ये कसे आहेत, ते स्वतःची ओळख वेगवेगळ्या रूपामधून करून देतात.
अच्छा.
ओवी दहामध्ये ते म्हणतात, रसो हमप्सु कौंतेय प्रभास्मी शशी सूर्ययो प्रणव सर्व वेदेषु शब्दः खे पौरुषम नृषु.
म्हणजे पाण्यामधला रस.
हो, माऊली सांगतात, रस मीची जलासी आहे, तेज मीची सूर्यासी दिसे. पाण्यामध्ये जी चव आहे, जी ओल आहे, जे जीवन आहे, तो रस म्हणजे मी. सूर्य आणि चंद्रामध्ये जी प्रभा आहे, प्रकाश, तेज, ते मीच.
म्हणजे पाण्याला पाणीपण आणि सूर्याला सूर्यपण देणारा गुणधर्म.
तो माझाच आविष्कार आहे.
आणि पुढे?
ओंकार वगैरे?
हो, याच ओवीत पुढे म्हणतात, ओंकार मीच सर्व मंत्रांत, नाद मीच सर्व ध्वनींत. सगळ्या वेदांचा, मंत्रांचा मूळ जो प्रणव आहे म्हणजे ओम, तो मीच. आणि आकाशात म्हणजे अवकाशात जो शब्द आहे, जो सगळ्या ध्वनींचा आधार आहे, तो सूक्ष्म नाद सुद्धा मीच. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं जे मूळ आहे, जे सार आहे, ते परमात्मा स्वरूपाच आहे.
अगदी.
आणि याचाच विस्तार पुढच्या ओव्यांमध्ये पण आहे.
बरोबर.
माणसाच्या गुणांमध्ये पण ते स्वतःला बघतात.
हो, ओवी अकरा आणि बारामध्ये ते म्हणतात, पुण्यो गंधः पृथ्व्यां च तेजश्चास्मि विभावसो जीवनम सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु.
म्हणजे पृथ्वीतला गंध.
हो, माऊली म्हणतात, पृथ्वीचे नि गंधे जाण, तेजमीची अग्नी माझी गहन, जीवनमी सकळ भूतांचे, तपमीची तपस्वी जनांचे. पृथ्वीतला जो पवित्र गंध आहे तो मी, अग्नीतलं जे तेज आहे ते मी, सगळ्या प्राणीमात्रांमधलं जे जीवन आहे, जगण्याची शक्ती, ती मी, आणि तपस्वी लोकांमध्ये जे तप आहे, साधना करण्याची शक्ती, ती सुद्धा मीच.
आणि बारावी ओवी बुद्धी आणि तेजाबद्दल.
हो, आणि त्यातच ते म्हणतात, बीजम मा सर्वभूतानाम विद्धि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मी तेज तेजस्विनामहम. माऊली याचा अर्थ लावतात, बुद्धी मी सकळ बुद्धिमंतांची, तेजमीची तेजस्वियांची.
हम्म.
मूळ कारण ते मीच. बुद्धिवंतांमधली बुद्धी म्हणजे आकलन शक्ती, विवेक, तो मीच. आणि तेजस्वी लोकांमध्ये जे तेज आहे, प्रभाव, कांती, ओज, तेही मीच.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, म्हणजे परमात्मा स्वतःला चांगल्या सकारात्मक गुणांशी जोडतायत.
बरोबर. पाण्यातील रस, सूर्याचा प्रकाश, पृथ्वीचा गंध, जीवन, बुद्धी, तेज, तप या सगळ्या मूलभूत आणि चांगल्या गोष्टी म्हणजे परमात्म्याचंच रूप आहेत.
म्हणजे जिथे जिथे सौंदर्य, शक्ती, चैतन्य, बुद्धी, पावित्र्य आहे,
तिथे तिथे परमात्म्याचाच आविष्कार आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर या सुरुवातीच्या बारा ओव्यांमधून एक म्हणजे पूर्ण विश्वदृष्टीच मांडली असं वाटतं. आपण थोडक्यात बघूया का परत?
हो, नक्की.
म्हणजे श्रीकृष्ण आधी सांगतात ज्ञान आणि विज्ञानाबद्दल, जे खूप दुर्मिळ आहे.
हं.
मग ते सांगतात त्यांच्या अष्टधा प्रकृतीबद्दल, पंचमहाभूत, मन, बुद्धी, अहंकार, ज्यातून हे दिसणारं जग बनलंय. बरोबर. आणि मग ते स्पष्ट करतात की या प्रकृतीच्या पलीकडे ते स्वतः आहेत.
हो, आणि तरीही हे सगळं जग त्यांच्यातच आहे, जसं माळेतला धागा मण्यांना धरून ठेवतो.
इतकंच नाही, तर ते प्रत्येक वस्तूच्या आणि जीवाच्या मूळ गुणात, सारतत्वात आहेत.
अगदी. पाण्यातील रस, सूर्याचा तेज, पृथ्वीचा गंध, माणसांमधली बुद्धी, तेज, सगळीकडे तेच आहेत.
म्हणजे परमात्मा काहीतरी दूर बसलेला कंट्रोलर नाहीये.
नाही, तो तर प्रत्येक अस्तित्वाच्या आत आहे, गाभ्यात आहे.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की परमात्म्याला शोधायला कुठे लांब जायची गरज नाहीये.
बरोबर.
ज्ञानेश्वरीप्रमाणे तो तर आपल्या आजूबाजूला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक अनुभवात आहे आणि अर्थातच आपल्या स्वतःमध्ये सुद्धा.
हो, अगदी आपल्या विचारांच्या शक्तीपर्यंत सुद्धा त्याचंच रूप आहे.
आणि इथेच मग आपल्यासाठी एक महत्वाचा विचार येतो, नाही का?
कोणता?
की जर तेच एक तत्व पाण्यामध्ये, फुलामध्ये, प्रकाशामध्ये आणि प्रत्येक माणसामध्ये, मग तो कोणीही असो, जर तेच तत्व आहे.
हो. हं. हं. भेद, भांडणं, द्वेष आपोआप कमी होतील कदाचित.
खरंय.
हा विचार या ओव्या आपल्याला नक्कीच देतात. आपल्या रोजच्या जगण्यात ही दृष्टी आणण्याचा प्रयत्न कसा करता येईल यावर विचार करायला हवा.
नक्कीच. कदाचित प्रत्येक गोष्टीत आणि व्यक्तीत तेच दिव्य तत्व बघण्याचा प्रयत्न करणं हेच त्या विज्ञानाकडे म्हणजे अनुभूतीकडे टाकलेलं पहिलं पाऊल असेल.
अगदी शक्य आहे.
याच विचारासोबत आपण आजची चर्चा इथेच थांबूया.